राज्यातील मतदान केंद्रांवरील मतदारांची संख्या कमी करण्याची निवडणूक आयोगाकडे मागणी. राज्यात पुढील महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान मतदान केंद्रावरील मतदारांची संख्या कमी करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य सरचिटणीस लायक पटेल यांनी एका लेखी निवेदनाद्वारे राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाच्या वतीने राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना दिलेल्या निवेदनात पुढे असे नमूद करण्यात आले की आपल्या संघटनेकडे राज्यातील अनेक शिक्षकांनी मतदान केंद्रावर काम करत असताना शिक्षक व कर्मचाऱ्यांनी संघटनेकडे लेखी तक्रार करून मतदान केंद्रावरील कामात बदल करण्याची मागणी केली आहे. मतदान केंद्रावर शहरी भागासाठी मतदार संख्या 1400 व ग्रामीण भागासाठी 1200 अशी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर काम करत असताना मानसिक ताण निर्माण होणार आहे. तसेच मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान करून घेताना अनेक अडचणी उद्भवणार आहेत. त्यामुळे मतदान केंद्रांची रचना करतानाच मतदारांची संख्या 1400 ऐवजी 1000 व 1200 ऐवजी 800 अशी करून मतदान केंद्रे तयार करण्यात यावेत. तसेच मतदान केंद्रावर एक महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाते. ग्रामीण भागात मतदान केंद्र असल्याने रात्री मुक्कामावेळी एका महिलेला अडचणी निर्माण होत असल्याने एकाऐवजी दोन महिला कर्मचारी करण्यात याव्यात. त्यामुळे त्यांना एकत्रित राहणे सोयीचे होईल. त्यामुळे निवडणुकीच्या कामावर ताणही येणार नाही. गर्भवती महिला व स्तनदा माता भगिनींना निवडणूक कामातून वगळण्यात यावे. तसेच बीएलओचे काम राज्यात बहुतांश शिक्षकांना दिले गेले आहे, ते रद्द करण्यात यावे, कारण त्या शिक्षकांना शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्यामुळे गुणवत्तेवर परिणाम होत आहे. कर्मचाऱ्यांना दिला जाणारा निवडणूक भत्ता त्या त्या कर्मचाऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन वर्ग करण्यात यावा, अशी मागणी राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांकडे करण्यात आल्या आहेत. तसेच या निवेदनात शेवटी मुख्य निवडणूक आयुक्तांनी आपल्या मागण्या मान्य करून राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना तसे निर्देश देण्याचीही मागणी केली आहे. या निवेदनाची प्रत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनाही देण्यात आल्याचे संघटनेचे राज्य सरचिटणीस लायक पटेल यांनी सांगितले आहे. हे निवेदन आयोगाचे उपसचिव समीर रहाणे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी लायक पटेल यांच्यासह धाराशिवचे जिल्हाध्यक्ष विभीषण पाटील यांची उपस्थिती होती.